Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Sillod Jalgaon महामार्गावर काल रात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेत कारच्या बॅटरीचा अचानक ब्लास्ट होऊन कार पेटली, मात्र सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. साडेसात ते आठ वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून गाडी मालक अश्विन कुमार माणिकलाल जयस्वाल हे सिल्लोड येथून लिहाखेडी आपल्या मूळगावी परतत होते. गाडी क्रमांक एम एच शून्य चार एफ झेड एक्केचाळीस पासष्ट चालवित असताना अचानक कारमधून धूर निघत असल्याचे त्यांनी पाहिले. तात्काळ त्यांनी वाहन रस्त्याच्या कडेला उभे केले. तेवढ्यात बॅटरीचा स्फोट होऊन कारने पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच जयस्वाल यांनी अजिंठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक अमोल ढाकणे यांना संपर्क केला. तात्काळ पोलीस दलाने अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे अग-, आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याने सर्वत्र सुटकेचा निश्वास सोडण्यात आला आहे. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.